गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. झाला का तुमचा चहा नाश्ता? माझा पण चहा हे सगळं झालं मस्तपैकी. बाहेरचं सगळं काम आवरलं. अजून वाटा झाडायचा राहिलाय. पोरांना शाळेत जायचं, त्याच्यामुळे स्वयंपाक करायचं. गुरं नेऊन बांधल्यात तिकडं, चरते तिथं का वासरू झाडाला गुतले काय जण. ते सारखं बघायला यावं लागतं ना, गुतल्यात का झाल्यात का. गायन ते आहे त्याच्या आडाईत जातात. ते वासरू बारकं हे झाले गुतलंय. कोंबड्यांचं त्यांचं आवरलं, खाया टाकलं, गुरं नेऊन बांधली, भाजी शिजाय घातली. आता अंगण पण एकदा स्वच्छ झाडून काढावं लागेल, कारण का अंगणात दुसरा केर नाही, पण ते झाडाचा पाला हे गळून पडतोय ना सगळा असा, मग ते झाडावंच लागतंय. कसं काय मस्त हे झालं. आणि इतका इतका दातर उगावलाय ना, हे सगळ्या तुळशी उगवल्या, सगळ्या इतक्या तुळशी, त्या मोठ्या तुळशी काढून टाकल्या आणि त्या छोट्या सगळ्या तुळशी तुळशी उगवायला लागल्या. आणि एक दाखवू का तुम्हाला, मी काल गजरा लावला होता ना, ती पण ह्या मी स्वतः घरी ओवला होता. आणि आज तर इतकी फुलं आल्यात ना, किती गजरं होत्या आणि किती काय मापच नाही. रोज मी आपलं मला सवय लागली, रोज एक फुल तोडायचं आणि लावायचं. कसला मोगरा फुलला, इतकी फुलं आल्यात, मापच नाही काय. कशाला बाळा
बेडला लावायचं हे पॅन्ट तसलं हुक तुटली.
तुला त्याला बुळ पाडाय देऊ का काहीतरी, पिन फिन देऊ का?
नको, पाडलंय मी.
बुळ पाडलं का?
ह्याचं हित ते तसलं ते लावायचं तुटलंय ग ते.
लब्बर का?
हा, तर
थांब आता, लब्बर काय मी दादा केसाला का लावतच नाही त्याच्यामुळे.
होतं की ते तसलं पॅकेट आणलेलं की पप्पान त्या आपल्या रबरचं.
लबरच.
हे तसं होतं कुठं कुठं होतं ते घर आवारताना परत मग गावलंच नाही का पासून.
अरे ती पिशवीच दिवाणमध्ये टाकली असू दे आता.
अरे देवा.
कसलं तरी काहीतरी लाव. चपात्या लाटायला चालल्यात, पोरांचं सगळं आवरलंय. कसं बाहेरचं हे आवरून हे करस्तवर परत घरातलं हे करायचं म्हणलं ना उशीरच होतो.
नाही, रबर दे तू काढले असले तर.
कणिक पण मळून ठेवली या,
काय रबर दे की.
रबर नाही.
कुठे?
रबर नाही.
कणिक मळली हो का. आता चपात्या लगेच लाटणार आहे.
अगं दिकी ठेवली असली कुठं तर.
आणि बटाटे पण शिजले दे ज्ञानेश्वरी त्याला.
रबर तर.
छान असं बटाटे शिजले हो का, कसं काय एकंदरीत. चुलीवरती शिजाई घातलं होतं, म्हणलं बाहेरचं काम हे होस तर नेमकं बटाटा शिजल आणि कणिक पण भिजवल. कणिक पण थोडीशी भिजल्यानंतर ना माझ्या बऱ्याच चपात्या होतात, नाहीतर लगेच कणिक मळून लगेच चपात्या करायच्या म्हणल्यावर चांगल्या वाईट होत नाही. तर शिजले बटाटा. आता करते पोरांना स्वयंपाक. पोरांचे कपडे बिपडे घालून बसले सगळे आवरून व्यवस्थित, कारण का 8:30 8:45 झाल्यात. त्याचा 10ला तास असतो, त्याच्यामुळे मग तो 10च्या आधीच जातो सायकलीवरती. पोरं तिन्ही पण सायकलीवरती जातात. अनुचं पण काय उरकलंय का काय काय माहिती, उरकलं असेल तिचं पण.
तवाही केलेला आहे. तर म्हणलं चला सकाळी सकाळी एक व्हिडिओ काढूनच टाकाव, म्हणून जाऊन द्या. बरेच जण म्हणले, बऱ्याच जणांचे कमेंट, रश्मताई त्या दिवशी गोजूबावीला काय झालं काय झालं. गोजूबावीला नव्हतं काय झालं, आमचे वडील आहेत ना, वडिलांचं चुलतं वारलं होतं. मग ते काय व्हिडिओ काढल्यावर माणसं काय सुद्धा काही म्हणतात, काही कमेंट टाकतात, त्यामुळं ते हे काही सांगितलं नाही. म्हणले तुम्ही म्हणसान की तुमचं रोजचंच आहे, काय नाही काय सारखं घडलेलं असतं. ते वडिलांचं 2 नंबरचं चुलतं आजारी होतं, ते वारलं ना, मग त्या दिवशी ते आम्ही तिकडे गेलो होतो. मग त्याच्यामुळं काही सांगितलं नाही किंवा व्हिडिओ टाकला नाही. आता काय सांगायचं हो सगळ्यांना सारखं सारखं तेच तेच. तर असं झालं होतं, त्याच्यामुळं दुसरं वेगळं काही कारण नाही, ते तेच झालं. झालं त्यांचं सावडून धावा हे ते झालं, त्या दिवशीच केलं सगळं, कारण का आजारी पण होते आणि वय झालं, वय खूप झालं. माझे आजोबा सगळ्यात मोठे आहेत, ते 2 नंबरचे होते. माझ्या पण आजोबांचं खूप वय झाले, पण ते काम करतात अजून. पण ते त्यांना थोडं मेंदूला रक्त पोचत नव्हतं, त्याच्यामुळं थोडं मेंदू काम करत नव्हता, म्हणून ते त्यांना जास्त त्रास व्हायचा, म्हणून त्यांना तसं झालं त्यांना. तर असं सगळ्यांना बाय बाय. तर सगळ्यांना कारण कळलं असेल त्या दिवशी गोजबावीला काय झालं. तर असो, पुन्हा एकदा सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. आणि कसा वाटला व्हिडिओ ती पण सांगा, छान काहीतरी कमेंट करा. आमच्या रविभाऊंचे पण तुम्ही व्हिडिओ बघत असताल सगळं, खरं तेच. कोणी बघत नसलं तर जाऊन बघा एकदा वारीचं कसं चाललंय ते, सगळी वारी लाईव्ह.